नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. देहूत संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज ह.भ.प. शिरीषमहाराजमोरे यांनी आत्महत्या केली आहे. आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे देहू गावावर शोककळा पसरली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांनी आज सकाळी 8:30च्या सुमारास राहत्या घरी उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. 20 फेब्रुवारीला त्यांचा विवाह होणार होता. शिरीषमहाराजमोरे यांनी नवीन घर बांधलं होतं. खालच्या मजल्यावर आई वडील आणि वरच्या मजल्यावर ते राहत होते. मंगळवारी रात्री मोरे वरील खोलीत आराम करण्यासाठी गेले होते. सकाळी 8:30 वाजल्यानंतरही ते खाली आले नव्हते. त्यामुळे घरातील सदस्य वरती गेले. दरवाजा वाजवला पण दार उघडलं जात नव्हतं, तर आतून प्रतिसाद मिळतही नव्हता. त्यामुळे दार तोडण्यात आलं. मोरे यांनी पंख्याच्या हुकाला उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. दरम्यान प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचं कळत असल्याचं देहू रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितलंय. अधिक तपास देहू रोड पोलीस करतेय. दरम्यान ह.भ.प. शिरीष मोरे महाराज यांच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजता वैकुंठ स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. शिरीष महाराज यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या करत असल्याचा उल्लेख केलाय. शिरीष महाराज हे संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते. तसेच त्यांचे निगडी येथे इडली उपहारगृह देखील होते. त्यांच्या पश्चात आई आणि वडील असा परिवार आहे. नुकताच त्यांचा टिळा झाला होता. 20 फेब्रुवारीला मोरे यांचा विवाह होणार होता. आत्महत्येच्या घटनेमुळे देहू गावावर शोककळा पसरली आहे. घटनेचा अधिक तपास देहू रोड पोलीस करतेय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.